7 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान होत आहे. या निवडणुकीसाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले असून तहसीलदार कार्यालयातून सर्व मतदान केंद्रावर मतपेट्या पाठविण्यात आल्या आहेत. या निवडणुकीत देवगड तालुक्यात प्रामुख्याने भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना तसेच शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशी लढत होत असून एका जागेवर काँग्रेस तर एका जागेवर मनसे आपले नशीब आजमावत आहे. देवगड तालुक्यात कुणाची सत्ता येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद निवडणुकीतील उमेदवार पुढीलप्रमाणे: कुणकेश्वरमध्ये भाजपचे सुनील पारकर आणि ठाकरे शिवसेनेचे गणेश गावकर यांच्यात लढत होत आहे. पुरळमध्ये भाजपचे संजय बोबडी यांच्याविरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील तेली असा सामना रंगणार आहे. तर शिरगावमध्ये भाजपचे उमेदवार देवदत्त कदम यांच्यासमोर विरोधकांचे मोठे आवाहन आहे. या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार तसेच मनसे आणि इतर अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत. पंचायत समिती गणातील उमेदवार पुढीलप्रमाणे: शिंदे शिवसेनेचे अमोल लोके विरुद्ध ठाकरे शिवसेनेचे गणेश वाळके. मुणगे मतदारसंघात भाजपचे सदाशिव ओगले विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे दीपक कदम. किंजवडे पंचायत समिती गणात स्नेहा अनभवणे भाजपकडून तर निकिता दाभोळकर मनसेतून रिंगणात आहेत. तळवडे पंचायत समिती गणात सलोनी तळवडेकर शिंदेच्या शिवसेनेतून तर मयुरी जाधव काँग्रेसमधून लढत आहेत. तिरलोट गणात रवींद्र तिरलोटकर हे भाजपमधून तर सुनील तिरलोटकर ठाकरेंच्या शिवसेनेतून लढत आहेत. मनसे पंचायत समिती गणात शिंदे शिवसेनेचे विलास साळसकर विरुद्ध ठाकरे शिवसेनेचे विष्णू घाडी असा सामना रंगणार आहे. पोंभुर्ले पंचायत समिती गणात सादिक डोंगरकर भाजपकडून तर त्यांच्याविरुद्ध व्यंकटेश नर ठाकरेंची शिवसेनेतून लढत आहेत. पुरळ पंचायत समिती गणात संजना आळवे ह्या भाजपमधून तर ठाकरेंच्या शिवसेनेतून सानवी तिरलोटकर आदी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तालुक्यात सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून मतदारांनी मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. देवगड तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीकरता जे मतदान पेट्या आहेत ते देवगड तहसीलदार कार्यालयातून प्रत्येक मतदारसंघाने जे मतदान केंद्र आहे यावरती मतदान पेट्या आहेत त्या रवाना झालेल्या आहेत आणि प्रशासन जे आहे ते या लोकशाहीच्या उत्सवासाठी सज्ज झालेले आहे आणि त्यांनी मतदानाचा जो पवित्र हक्क आहे हा 7 फेब्रुवारी रोजी सर्व मतदारांनी करण्याचे आवाहन आहे ते प्रशासनाकडून करण्यात येत आहे. तसंच जिल्हा परिषदचे 3 उमेदवार 3 जागांसाठी जे निवडणुका आहेत त्या होत आहेत आणि पंचायत समिती गणासाठी 8 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे आणि काही जागा आहेत त्या या ठिकाणी देवगड तालुक्यातून बिनविरोध झालेल्या आहेत. एकंदरीतच संपूर्ण प्रशासन आहे हे निवडणुकीसाठी सज्ज झालेले आहे आणि संपूर्ण मतदारसंघातील सर्व मतदारांनी आपला पवित्र असा मतदानाचा हक्क आहे तो 7 फेब्रुवारी बजवावा असे आवाहन आहे हे प्रशासनाकडून करण्यात येत आहे आणि संपूर्ण प्रशासन या निवडणुकीसाठी सज्ज झालेले पाहायला मिळते. Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.